जय जगदंब, नमो आदेश, जय मल्हार. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज जो व्हिडिओ मी बनवणार आहे त्या व्हिडिओचं टायटल असं आहे की जर एका ठिकाणचं तुम्ही दर्शन घेतलं नाही तर अवघ्या जेजुरी गडाचं दर्शन तुम्हाला पावन होऊ शकणार नाही, अशी एक जागा ह्या जेजुरी गडावरती आहे आणि ही जागा कुठली हेच आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. सर्वात प्रथम मी तुम्हाला या देवाचं दर्शन दाखवून देतो. देवाचं स्वरूप आपण एकदा बघूया, त्यानंतर यांच्याबद्दल माहिती सुद्धा ऐकूया. या ठिकाणी आपण ही जी शिळा बघत आहोत यांना यशवंतराव असं म्हटलं जातं. हे यशवंतराव हे जेजुरी गडाचे द्वाररक्षक आहेत, म्हणजेच एक प्रकारे कोतवाल आहेत. आणि ज्या पद्धतीनुसार काशीचं दर्शन भैरवनाथाच्या दर्शनाशिवाय पूर्ण होत नाही, उज्जैनचं दर्शन भैरवाच्या दर्शनाशिवाय पूर्ण होत नाही, माहूरगड रेणुकेचं दर्शन झंपटनाथाच्या दर्शनाशिवाय पूर्ण होत नाही, त्याच पद्धतीनुसार कुठलाही मल्हार भक्त असो, जर त्यांनी या यशवंतरावांचं दर्शन घेतलं नाही तर त्याला जेजुरी गडाच्या दर्शनाचं पूर्ण फळ मिळत नाही असं म्हणतात. असं नेमकं काय घडलं होतं हे सुद्धा आपण ऐकूया. कथा सर्वांना माहिती असेलच, तरी मी पुन्हा सांगतो. औरंगजेबाच्या काळामध्ये मोगल शासन असताना जेजुरी गडावरती औरंगजेबाची कुदृष्टी पडली आणि औरंगजेबाने जेजुरी गडावरती आक्रमण केलं. हे आक्रमण करत असताना ह्या जेजुरी गडाचा त्या ठिकाणी सरसेनापती किंवा रखवालदार म्हणून जो सेनानी होता त्या शूर सेनानीचं नाव होतं यशवंतराव. यशवंतराव या ठिकाणी गडाची निगराणी करत असे आणि या ठिकाणी पहारा सुद्धा करत असे. या मोगल काळामध्ये औरंगजेबाच्या सैन्यामध्ये आणि इथलच्या सैनिकांमध्ये जी झटापट झाली, जे युद्ध झालं, त्यामध्ये यशवंतराव हे धारातीर्थी पडले आणि त्याच वेळेला या ठिकाणी असणाऱ्या ह्या छिद्रातून हजारो भुंगे बाहेर निघले आणि त्यांनी मोगल सैन्याचा पाठलाग केला. अशा पद्धतीची कथा आपल्याला मल्हार महात्म्य आणि इतर जेजुरी गड दर्शनच्या अनेक पुस्तकांमध्ये आणि पुजाऱ्यांकडून ऐकायला मिळते. आता या ठिकाणी स्वतःचा जीव, स्वतःचा प्राण हा खंडोबा देवावरती ओवाळून टाकणारा हा यशवंतराव त्याच्या मृत्यूनंतर अजरामर ठरला आणि आज सुद्धा या ठिकाणी त्याला द्वाररक्षक म्हणजेच भैरव स्थान प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे मी या ठिकाणी आवाहन करतो, जेजुरी गडावरती, नव्या गडावरती जेव्हा आपण मुख्य महाद्वाराजवळ येतो, या महाद्वाराच्या उजव्या हाताला आपल्याला यशवंतरावांचं हे स्थान आढळतं. या ठिकाणी पूजेकरी सुद्धा असतात, पुजारी सुद्धा असतात. या ठिकाणी येऊन आपण यशवंतरावांना पहिले भंडाऱ्याचा खोबऱ्याचा मान द्यावा, या ठिकाणी त्यांना दक्षिणा ठेवावी, त्यांचं दर्शन घ्यावं आणि त्यानंतरच आपण मूळ गाभाऱ्यामध्ये जाऊन खंडोबा रायाचं मुख्य दर्शन प्राप्त करावं, असा या ठिकाणचा शिरस्ता आहे. आणखीन सांगायचा विशेष म्हणजे या ठिकाणी तुम्हाला पलीकडे लाकडांचा एक ढीग दिसत असेल. हा ढीग कशासाठी, तर या ठिकाणच्या यशवंतराव नावाच्या ह्या देवाला भक्त नवस करतात की आमचा अमका अमका नवस पूर्ण होऊ दे, आम्ही तुला लाकडाचे हात आणि पाय वाहू, लाकडाचा सांगाडा वाहू. आणि त्या नवस पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी यशवंतरावांना अशा पद्धतीनुसार लाकडाचे हात, लाकडाचे पाय हे तयार करून आणून ते वाहिले जातात आणि या पद्धतीनुसार ह्या यशवंतरावांचं दर्शन पूर्ण होतं. तर आज आम्ही आलेलो आहोत जेजुरी गडच्या दर्शनासाठी. आता संपूर्ण जेजुरी गडाचं दर्शन काही आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार नाही, कारण ऑलरेडी तसे मी दोन व्हिडिओ या आधी केलेले आहे. मुख्य गाभारा दर्शन सुद्धा दाखवलेलं आहे. आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही ते मुख्य गाभारा दर्शन बघू शकता. आणि या ठिकाणी यशवंतरावांची पूर्ण माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. आशा आहे इथून पुढे येणारा प्रत्येक मल्हार भक्त हा मूळ गाभाऱ्यामध्ये जाण्याच्या आधी, देवाच्या मंदिरात जाण्याच्या आधी यशवंतरावांचं दर्शन नक्कीच घेईल. त्यांनी खंडेरायासाठी, मल्लू खानासाठी जी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली त्याचं एक कुठंतरी प्रायचित्त म्हणून, त्याची कुठेतरी एक बरोबरी म्हणून, एक उपकार म्हणून त्यांच्या चरणी आपण सर्वजण लीन होऊया. धन्य धन्य ते यशवंतराव, धन्य त्यांची मल्हार भक्ती. नमो आदेश.